इनवरच बोलून सांगितलं होतं फुफ्फुसांना त्रास आहे तर ती कसं त्या त्याच्यावर काय प्रक्रिया होणारच नाही असावर नाही होतं तरी पण आम्ही प्रबोळे होते जवळ चालू ठेवलं पण नंतर ही ज्यूस चालू केलं हे 15 दिवस व्यवस्थित फरक पडला अच्छा फुफ्फुसा व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही असा त्रास होता का ज्याच्यामुळे तुम्हाला फरक पडलेला आहे तो आता जाणून घ्यायचं आहे त्रास होता अच्छा म्हणजे भरपूर आठवते आणि म्हणजे छत्ती कुठल्या कमी अच्छा दडपण आल्याला फाटायचं ती जर कमी झालं अच्छा आता तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा फरक पडलेला आणि ओके भूक लागते का अच्छा आणि आता हा कोर्स तुम्ही पूर्ण करणार आहे अच्छा आणि अजून तुम्ही काय सांगाल लोकांनी हे घ्यावं का हा घेतलंच पाहिजे आणि पहिली गोष्ट एक सांगायचं त्यांना ऑक्सिजन लावायला लागत होता तो आता पूर्णपणे बंद झालाय हा सर्वात मोठा रिजल्ट आहे की त्यांना जो जमा लागत होता आणि ऑक्सिजन लावायला लागायचा तो पूर्णपणे बंद झालेला आहे एवढा छान रिजल्ट हा पंधरा दिवसात त्यांना आलेला आहे तुम्ही तुम्हाला सांगताना दम वगैरे लागत होता तर आज तेव्हाचा फरक आणि आताचा फरक यामध्ये किती फरक पडलाय तुम्ही सांगू शकाल का हो खूप म्हणजे कसं त्यावेळेला आज बाथरूम तीन वेळा बसायला लागायचं ओके आता एकदा एकदा पण नाही बसायला अच्छा बाथरूम मध्ये जरा कळली निघते आवाळी आलं तरी जरा अवघड निघते म्हणजे निघते अच्छा म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला आभाळ आलं तर त्रास व्हायचा आता तुम्हाला अजिबात त्रास होत नाही त्याचा अच्छा आता तुम्ही घराच्या पायऱ्या वगैरे चढू उतरू शकत आहे का हो पहिल्यांदा तुम्हाला उतरायला त्रास व्हायचा त्रास व्हायचा ओके ठीक आहे आता तुम्ही बऱ्यापैकी तुमचं घर वगैरे सगळं काय फिरू शकता हो अच्छा मग पहिल्यांदा जेव्हा तुम्ही ऑक्सिजन प्रत्येक ठिकाणी लावत होता म्हणजे आता तुम्ही बाथरूमला गेलात तरी लावायचा आंघोळीला गेलात तरी लावायचा मग आता तुम्ही तसं करता का बिना ऑक्सिजन राहू शकता का हा असं वाटते म्हणजे मला नाही राहू शकते अच्छा आता आज किती दिवस झाले की तुम्ही बिना ऑक्सिजनचा सर्वाईव्ह करताय तीन दिवस झाले तीन दिवस झाले तुम्ही बिना ऑक्सिजनचा राहताय तर बघा तर बघा सर्वांनी ना की आपण या फक्त पंधरा दिवस झाले ते अमृतज्यूसलेला की त्यांची फुफ्फुस कामच करत नाहीये त्याच्यावरती ह्या आपल्या ज्यूसने इतका चांगला इफेक्ट फक्त पंधरा दिवसात दाखवलेला आहे नुसता त्यांचा फुफ्फुसांचाच आजार नाही तर त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा संधीवाद जळवाद त्यांचे गुडघेदुखी हे जे काही आजार होते त्यांना धाक लागणं अक्षरशः हे सगळे आजार आपल्या रियल शंभरून ज्यूसने खोडून काढलेले आहेत तर तुम्ही देखील का मागे राहतायत तुम्ही देखील लवकरात लवकर या आणि संपर्क करा धन्यवाद